तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुका अंतर्गत येणाऱ्या आडगाव बुद्रुक येथील सेन्ट्रल बँक ऑफ इंडिया आणि पोलीस चौकीमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमात स्थानिक पत्रकार बांधवांचा गौरव करण्यात आला. सेंट्रल बँक शाखा आडगाव बुद्रुक येथे आयोजित कार्यक्रमात शाखा व्यवस्थापक मेश्राम यांनी उपस्थित पत्रकारांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी पत्रकारांना डायरी व पेन देऊन सन्मानित केले. मेश्राम यांनी यावेळी बँकेच्या विविध योजनांची माहिती दिली आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यात पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन केले. या प्रसंगी बँकेचे कर्मचारी व पत्रकार संघाचे सदस्य उपस्थित होते. तसेच स्थानिक पोलीस चौकीमध्ये पत्रकार दिनाचे औचित्य साधून विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस चौकीचे हेड कॉन्स्टेबल गुंजाम तसेच पोलीस पाटील हितेश हागे यांनी सर्व पत्रकार बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आणि पत्रकार हे प्रशासनाचे दोन महत्त्वाचे स्तंभ असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. याप्रसंगी हरिओम व्यास, अशोक घाटे, माणिकराव घाटे, विलास वानखडे, नाना देशमुख, गणेश बुटे, अब्दुल शरीफ आदी पत्रकार बांधव हजर होते. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, आडगाव बुद्रुक सर्कल.